महाराष्ट्र आणि भारत फायनान्शियल पोझिशन चांगली नसल्याचं पुनरुच्चार सुप्रिया सुळे यांनी केलंय. एसटी पगाराबाबत विचारलं असता त्यांनी मला आश्चर्य वाटत नाही. महाराष्ट्र आणि भारत फायनान्शियल पोझिशन चांगली नाही. अमेरिका टॅरिफमुळे अधिक बिकट परिस्थिती होणार आहे. शेतकऱ्यांची देखील आर्थिक परिस्थिती बिकट आहे, असं म्हणत त्यांनी केंद्र आणि राज्य सरकारला आरोपीच्या पिंजऱ्यात उभा केलंय.
मला काय आश्चर्य वाटत नाही. माझ्या विधानसभेच्या आधीची सगळी भाषणं काढून बघा. आज जे जे निर्णय सरकार घेत आहे किंवा कपात करतंय याचा सगळा उल्लेख माझ्या सगळ्या भाषणांनी केलेला आहे. त्याच्यामुळे मला महाराष्ट्राची आणि भारताची फायनान्शियल पोझिशन, टॅरिफमध्ये होणारे बदल, एक्सपोर्ट इम्पोर्टमध्ये होणारे बदल, या सगळ्या गोष्टी अपेक्षित होत्या. मार्केट क्रॅश होणार होतं हे आम्हालाही कळत होतं. एक महिन्यापूर्वी मी बजेटचं जेव्हा भाषण केलं तेव्हा मी याचा उल्लेख केला होता. मी ना फायनान्स एक्सपर्ट आहे ना मी इकॉनॉमिस्ट आहे. मी नाव इकॉनॉमिस्ट आहे ना फायनान्शियल एक्सपर्ट असतानाही मलाही माझ्यासारख्या कमी फायनान्स अँड इकॉनॉमिस्ट असल्याच्या, माझ्याकडे कुठली डिग्री नाही दोन्हीची, तरी मला जेव्हा कळत होतं की मार्केटमध्ये इफेक्ट होणार आहे आणि आम्ही सगळे पार्लमेंटमध्ये बोललेलं असताना सरकारने याची का खबरदारी घेतली नाही, हा एक मोठं कोडच आहे.